नमस्कार मैत्रिणींनो, काव्या ना पार्थला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करते, पण पार्थच्या एका शब्दामुळे आणि एका चुकीमुळे आज आपल्या काव्याचा जीव धोक्यात येणार आहे बरं का. तर ते कसं, चला जाणून घेऊया. तर होतं असं की हॉलमध्ये सर्व जमलेले असतात, तेव्हा <clears throat> रम्या मामांना समजून सांगत असते की माझं पार्थवरती खूप प्रेम आहे आणि मामा मी पार्थशिवाय राहत नाही. हे ऐकल्यावरती काव्याला तर खूप राग येतो. मालिनी म्हणते, अगं रम्या तू काय बोलते, तुला कळतंय का? रम्या म्हणते, हो मामी मी खरं तेच बोलते. काव्याने आजपर्यंत पार्थला किती त्रास दिला, पार्थने काव्यासाठी किती केलं, पण काव्याला त्याची काहीच पडलेली नाही आहे आणि आजसुद्धा ती फक्त पार्थला दुखवते. पण मामी मी तुम्हाला वचन देते, जर पार्थचं लग्न माझ्याबरोबर झालं ना तर मी पार्थला कधीही दुःखी होऊन देणार नाही. तर मालिनी म्हणते, गप बस. लगेच विक्रमसुद्धा म्हणतोय, अगं <clears throat> रम्या तोंडाला येईन ते बोलू नको. पार्थ म्हणतो, बाबा ती काय चुकीचं बोलते, मला जो काव्याने त्रास दिलाय ना तो रम्याने कधीच दिला नसता. हे ऐकल्यावरती काव्यालासुद्धा खूप <clears throat> धक्काच बसतो, तिला चक्कर येते. तेवढ्यात युग तिला कसंबसं सांभाळतो. मालिनी म्हणते, अगं हो, पण काव्याला चक्कर आली तरीही पार्थ तिला धरायला जात नाही, ह्याचा आनंद वसुधा आणि रम्याला झालेला असतो. आता वसुधा आणि रम्याला अजूकच जोर येतो आणि ती रम्या आणि वसुधा पार्थसाठी रम्याच कशी योग्य आहे हे पटवून देत असते, पण विक्रम काही ऐकत नाही. तर लगेच आता <clears throat> तिथे रम्या म्हणते, <clears throat> मामा तुम्हाला आज माझं ऐकावं लागणार आहे. तर लगेच मामा म्हणतो, थोड्या वेळ तू गप्प बस. तर इथे आता काव्या लगेच रूममध्ये निघून जाते आणि स्वतःची बॅग भरायला घेते. ती म्हणते, मला आता या घरात राहायचंच नाही आहे. तर इकडे आता लगेच विक्रम वसुधा आणि रम्याला म्हणतो, तुम्ही थोड्या वेळ रूममध्ये जा, मला पार्थशी एकट्यात बोलायचं आहे. तर वसुधा आणि रम्या तिथून निघून जातो. विक्रम पार्थला खूप समजवतो, अरे म्हणतो ती तुझी लग्नाची बायको आहे, आतापर्यंत तू काव्यासाठी खूप काही केलं आम्हाला माहिती, पण ती मुलगी गेले 16-17 दिवस तुझ्यासाठी काय काय करते हे तुला कळतंय का? पार्थ म्हणतो, बाबा सगळं कळतंय, पण जेव्हा मी <clears throat> काव्याकडे बघतो ना तेव्हा मला तिचा भूतकाळ आठवतो आणि जर जीवा ह्या घरात परत आला तर काय होईल ह्याचाच मला प्रश्न पडलेला असतो. मला माहिती आहे जीवा आणि काव्यामध्ये आता तसं काही नाही आहे, पण मी ते माझ्या मनाला समजून सांगू शकत नाही. हे सर्व काही जिन्यावरून <clears throat> काव्य ऐकत असते. पण विक्रम म्हणतो, अरे तू थोडा विचार कर ना. पार्थ म्हणतो, मी कसा विचार करू बाबा, माझ्या मनाचाही कुणी विचार करा ना. असं म्हणून पार्थ आता ढसाढसा रडू लागतो. तो विक्रम त्याला कसाबसा सांभाळतो. आता यातूनच <clears throat> लगेच काव्या जिना उतरून खाली येते आणि घरातून निघून जाते. विक्रम तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण पार्थ तिला काही थांबवत नाही. काव्या जाते, पण अचानक तिच्या गाडीचा छोटासा ॲक्सिडेंट होतो आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर अचानकच घरी ॲक्सिडेंट झाल्याचा फोन येतो. सर्वजण घाईघाई हॉस्पिटलमध्ये पोचलेले असतात. तर आता पार्थ खूप रडत असतो आणि हे काही वसुधा आणि रम्याला देखवत नसतं.
आता इथे काव्या बेशुद्ध असताना पार्थ तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, तू असं मला सोडून जाऊ शकत नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, तुला माहिती ना, फक्त माझा थोडासा राग आहे तुझ्यावरती, म्हणून तू जीवाचं असं काही करून घेऊ शकत नाही. आता पुढील एपिसोडमध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की लाईक करा. Thank you.